बेळगावमध्ये काही दिवसांपासून ट्रॅफिकची समस्या वाढली आहे. त्यातच भर म्हणून काही ठिकाणचे सिग्नल्स निकामी झालेत. बोगारवेस येथे सिग्नल खांब तुटून पडला आणि सिग्नल्स निकामी झाले, पण ते अजूनही दुरुस्त झाले नाहीत. तसेच बेळगाव दक्षिणेमधील इंडस्ट्रीसाठी ओळखला जाणारा उद्यमबाग परिसर येथील BEMCO क्रॉसजवळील ट्रॅफिक सिग्नलची अवस्था देखील बोगारवेस सारखीच झाली आहे. या रस्त्यावरून खानापूर आणि गोव्याकडे जाणारी वाहने वेगात जात असतात व हा हायवे देखील आहे, पण सिग्नल्स काम करत नसल्याने वाहनांची कोंडी तसेच अनेक अपघातही घडत आहेत. जनतेतून आणि उद्योजकांकडून त्वरित सिग्नल दुरुस्त करण्याची मागणी होत आहे. अशा अनेक समस्या बेळगाव शहरामध्ये दररोज दिसून येत आहेत. असे असेल तर विकास कामे नक्की कुठे झाले असा प्रश्न जनतेला पडतोय. संकल्प शिंदे, KMM Marathi, Belgaum.